सांगली लोकसभेच्या जागेसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व काँग्रेस पार्टीच्या नेत्यांमध्ये विशेषतः दोन्ही पार्टीने आपापले उमेदवार जाहीर केल्यामुळे सांगलीच्या महाविकास आघाडीच्या गटामध्ये अस्वस्थ पसरले आहे. स्वर्गीय दिवंगत वंदनीय बाळासाहेब ठाकरे व दिवंगत मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नाते काय होते हे यापूर्वी महाराष्ट्राने बघितले आहे. त्यामुळे सांगलीच्या जागेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस पार्टीमध्ये एकमत होऊन काँग्रेसचाच उमेदवार मिळेल अशी आशा आहे. सांगलीची वास्तविक परिस्थिती समजून घेण्यासाठी आम्ही माननीय उद्धव साहेब हे मिरजेत सभेसाठी येणार आहेत, त्यावेळेला त्यांची मिरजेत भेट घेऊन सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. यामध्ये अनेक वेळा सांगलीच्या काँग्रेसमध्ये एकेकाळी 6 ते 7 विधानसभेचे आमदार निवडून आले आहेत. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब, स्वर्गीय मदन भाऊ पाटील, माननीय प्रतिकदादा पाटील हे मंत्री होते. तसेच अनेक वर्ष सांगली लोकसभेचे खासदार म्हणून माननीय प्रकाश बापू पाटील होते. तसेच राज्यसभेचे अनेक खासदार होते. यामध्ये स्वर्गीय DG Patil साहेब विधान परिषदेचे कायम 2-3 आमदार काँग्रेसचे होते. तसेच अनेक वर्ष जिल्हा परिषदेवर काँग्रेसचे वर्चस्व होते. महानगरपालिकेवरही अनेक वर्ष काँग्रेसची सत्ता होती. तसेच अनेक नगरपालिका, अनेक पंचायत समिती यांच्यावरती काँग्रेसचीच हुकूमत होती आणि आहे. त्यामुळे या सांगली जिल्ह्यात काँग्रेसचाच उमेदवार असणे गरजेचे आहे, कारण सांगली जिल्ह्यात 70% मतदान हे काँग्रेसचेच आहे. शिवाय सांगली जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे नेते, मंत्री राहिलेले व ज्यांच्या नेतृत्वात सांगली जिल्हा लढत आहे असे माननीय विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम साहेब यांनी लोकसभेची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती घेतली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे माननीय विशालदादा पाटील यांना एकमुखी आपण पाठिंबा देऊन सांगली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या गटातून तिकीट देऊन त्यांना प्रचंड मताने निवडून आणावे अशी चर्चा करण्यासाठी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आम्ही भेट घेणार आहोत, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांना दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात माहिती दिली आहे.